शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच आहे सावित्री आज जगाची शिलेदार. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तीने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. अशी माझी नम्र विनंती आहे. माझे नाव प्रज्ञा बाबासाहेब सुरवसे, इयत्ता पहिली. मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा थोडक्यात सांगू इच्छिते.
सावित्रीबाई फुले.
सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई होते व त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी झाला. महात्मा ज्योतिबा फुले यशस्वी झाला. पहिल्या महिला शिक्षिका व मुख्याध्यापिका होत्या. जर एवढंच बरे, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, क्रांतीज्योती सावित धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. माझ्या मला मी एवढे त्या शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
कुणी पाठ केले का अजून?